छत्रपती शिवरायांचे महाराष्ट्रातील 11 गड आणि तमिळनाडूमधील 1 गड असे एकूण 12 गड हे जागतिक वारसा स्थळ म्हणजेच युनेस्कोमध्ये मराठा मिलिटरी लँडस्केप ऑफ इंडिया या विषयाने समाविष्ट करण्यात आले आहेत. यात रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील हर्णे येथील सुवर्णदुर्गचाही समावेश करण्यात आल्याने जिल्हाधिकारी रत्नागिरी, उपविभागीय अधिकारी दापोली, तहसील कार्यालय दापोली, पंचायत समिती दापोली, शालेय विद्यार्थी, हर्णे ग्रामस्थ, शिवप्रेमी यांच्यातर्फे आनंदोत्सव रॅलीचे आयोजन करून पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दापोलीच्या तहसीलदार अर्चना बोंबे, गटविकास अधिकारी गणेश मांडलिक, पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, गटशिक्षणाधिकारी, हर्णेचे सरपंच, सर्व ग्रामस्थ, शिवप्रेमी, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सुवर्णदुर्ग किल्ल्यावर पावसाळ्यामुळे जाणे शक्य नसल्याने गोवा किल्ल्यावर रॅलीचा समारोप करण्यात आला.